ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाल निशान पक्षाचा राजू शेट्टी यांना पाठिंबा, पक्षानं दिलेला पाठिंबा विजयाचा षटकार, जालिंदर पाटील यांचा विश्वास. लाल निशान पक्षाचे अध्यक्ष अतुल दिघे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांना दिलेला पाठिंबा हा त्यांचा विजयाचा षटकार असणार आहे. गोरगरीब कष्टकऱ्यांचं ओझं वाहणारा लमाण आता राजू शेट्टींच्या रूपानं कोल्हापूर जिल्ह्यात उभा आहे आणि त्यांना लाल निशाणानं दिलेला पाठिंबा आहे तो चळवळीची उमेद वाढवणार आहे, असं शेतकरी नेते जालिंदर पाटील यांनी सांगून लाल निशान पक्षानं दिलेल्या पाठिंब्याबद्दल पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. पाहूया जालिंदर पाटील काय म्हणतात.
लाल निशान पक्षाचे अध्यक्ष माननीय अतुल दिघे साहेबांनी आपल्या पक्षाचा राजू शेट्टी यांना दिलेला पाठिंबा हा त्यांच्या विजयाचा षटकार असणार आहे. संघर्षाच्या मैदानामध्ये आदरणीय एन डी पाटील साहेब, आदरणीय पानसरे साहेब आणि लाल निशान पक्षासह खंडोगंती कॉम्रेड बांधवांनी आतापर्यंत मोठं योगदान दिलेलं आहे. एन डी साहेब काळाच्या पडद्याआड निघून गेले, आदरणीय पानसरे साहेब निघून गेले. गोरगरीब कष्टकऱ्यांचं ओझं वाहणारा लमान आता राजू शेट्टींच्या रूपानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उभा आहे आणि त्यांना लाल निशान पक्षानं दिलेला जो पाठिंबा आहे तो चळवळीची उमेद वाढवणारा आहे. आज दिलेल्या पाठिंब्याबाबत मी लाल निशान पक्षाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो.